शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 5 ऑगस्ट. आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण हा पाऊस काही ठिकाणी विजांच्या कडकडासह देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण पाहूयात कोणत्या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. इकडे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, माजलगाव, केज, करमाळा, इंदापूर, तुळजापूर या जिल्ह्याच्या या तालुक्यात काही ठिकाणी मध्यम तर मुसळधार पाऊस राहील. सोलापूर, पंढरपूर, जत, विजयपूर या ठिकाणी आपल्याला स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊनच पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी 2-3 दरम्यान देखील पावसाची व्याप्ती आणि तीव्रता वाढेल, तर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला देखील हे वातावरण सक्रिय राहील. पण खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूरचा काही भाग, मालेगाव, जळगाव या ठिकाणी देखील आपल्याला मेघगर्जनेसह भाग बदलत पाऊस हा पाहायला मिळणार आहे. इकडे अमरावती, चंद्रपूर, अकोला, नांदेडचा काही भाग, गोंदिया, वाशिम, भंडारा, बुलढाणा या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.